नीतिमत्तेमध्ये तीन भागांमध्ये हे नीतिमत्तेचं सार, इसेन्स जो इन्व्हॉल्व आहे, आणि तो म्हणजे तुमचा नीतिमत्तेचे सार की एक आहे विश्लेषणात्मक नीतिमत्ता किंवा नीतिशास्त्र, दुसरं वर्णनात्मक नीतिशास्त्र आणि तिसरं नियामक और प्रमाणित नीतिशास्त्र. आणि यालाच इंग्लिशमध्ये म्हणतो वर विश्लेषणात्मक म्हणजे मेटा इथिक्स, वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह इथिक्स आणि नियामक प्रमाणित म्हणजे नॉर्मॅटिव्ह इथिक्स. आणि ह्या तिन्हीमध्ये पूर्ण तुमचा इथिक्सचा पेपर डिबेट होतो. मानदंडक नीतिशास्त्र पण त्याला एक शब्द आहे. तर हे जे प्रमाणित नीतिशास्त्र की जे तुम्हाला प्रमाण देतं काय बरोबर काय नाही, नियामक नियम देतं काय बरोबर काय चूक याचं. सो महावीरांच्या नुसार महावीरा, बुद्धा हे सगळे नियामक नियामक नीतिशास्त्रात येणार. ॲरिस्टॉटल, प्लेटो, सॉक्रेटिस, मी जे तत्वज्ञानींची नावं सांगितली. पण हे जे नियामक नीतिशास्त्र तुम्हाला काय बरोबर काय चूक, योग्य अयोग्य, नैतिक अनैतिक हे सर्व गोष्टी शिकवतं. पण ह्या गोष्टी शिकण्याच्या अगोदर की त्याच्याही वरच्या लेवलला ओके काही विश्लेषणात्मक गोष्टींवर चर्चा करावी लागते, काही गोष्टींचं विश्लेषण करावं लागतं. आणि हे जे विश्लेषणात्मक नीतिशास्त्र आहे, मेटा इथिक्स ज्याला म्हणतात, ओके, याच्यामध्ये ह्या सर्व उच्च दर्जाच्या ज्या मोरल डिबेट्स आपण म्हणतो त्या ह्या विश्लेषणात्मक नीतिशास्त्रात केल्या जातात. सो नियामक नीतिशास्त्र म्हणजे नॉर्मॅटिव्ह इथिक्स, मेटा इथिक्स विश्लेषणात्मक नीतिशास्त्र म्हणजे इथिकल रिफ्लेक्शन. आता याचा कन्सेप्ट इथिकल रिफ्लेक्शन म्हणजे तुम्ही एखाद्या आरशात बघताय, तुम्ही आरशात बघताना हे म्हणता की हा माणूस मीच आहे का, हा अक्षय कदमच आहे का? मी सकाळी आरशात बघताना नाही म्हणत की हा अक्षय कदमच आहे का. मी आरशात बघताना हे बघतो की माझे केस बरोबर आहेत का, माझा शर्ट बरोबर मी घातलेला आहे का, हा शर्ट मला चांगला दिसतोय का नाही दिसतोय. ओके, मी ह्या प्रश्नावर चर्चा करत नाही की हा आरशातला माणूस मीच आहे का, अक्षय कदमच आहे का. सो आरशात जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्ही तुम्हीच आहे का याच्यावर चर्चा नाही करत, की त्याच्या वरची चर्चा करता की मी दिसतोय कसा. तो तेच नियामक नीतिशास्त्र म्हणजे हे नियम फक्त, पण या नियमांवरची चर्चा ओके की हे नियम येतात कुठून, हे नियम या येण्यासाठी देवाला मानणं गरजेचं आहे का? ओके, तो नॉनव्हेज खाणं, मांसाहार करणं योग्य अयोग्य, पण ह्याच्या अगोदर जनावरांना अधिकार आहेत का, आणि एका मा मानव म्हणून आपल्याला जनावरांचे अधिकार जोपासण्याची गरज आहे का किंवा त्यांचं संरक्षण करण्याची गरज आहे का? हे सर्व ओके हायर ऑर्डर थिंकिंग ज्याला म्हणतो, उच्च दर्जाचे नैतिक जे डिबेट असतात, तर ह्या उच्च दर्जाची जी ही नैतिक डिबेट्स सगळ्या आहेत त्याला आपण विश्लेषणात्मक नीतिशास्त्र म्हणतो. तर उच्च दर्जाचं नैतिक विश्लेषण हे तिसरी ब्रांच. सो आणि एक तिसरे आहे वर्णनात्मक डिस्क्रिप्टिव्ह इथिक्स. ते तुम्हाला जास्त अभ्यास करण्याची गरज नाही इथिक्स पेपरमध्ये, फिलॉसॉफी ऑप्शनलमध्ये त्याची गरज पडते, पण इथे तर त्याची गरज नाही. आणि त्याच्यामुळे हे नियामक नीतिशास्त्र आणि विश्लेषणात्मक नीतिशास्त्र ह्यांचा अभ्यास करायचा आपल्याला सर्व नीतिमत्तेचे सार. खूप सारा जो पार्ट आहे तो याच सिलेबसमध्ये याचाच येतो.